Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Pune शहरातील लष्करी भागामध्ये एक मजेशीर घटना घडली आहे. पादचाऱ्याचा मोबाईल चोरणाऱ्या चोरांनी मोबाईल लांबवला, मात्र दुचाकी जागेवरच सोडून पळ काढलाय. या घटनेची शहरात सर्वत्र चर्चा होतीये. चोरट्यांनी रस्त्याने जाणाऱ्या तरुणाला धमकावून मोबाईल हिसकावून नेलाय. पण यावेळी तरुणाने आरडाओरडा केल्यानंतर त्या भागातील काही नागरिक लगेच जमा झाले. पकडले जाण्याच्या भीतीने चोरट्यांनी दुचाकी तेथेच सोडून पळ काढला. ही घटना लष्कर परिसरात महात्मा गांधी बस स्थानकाजवळ घडली आहे. याबाबत फिरोज रशीद शेख, वय 24 वर्ष, राहणारा मार्केट यार्ड या तरुणाने फर्याद दिली आहे. त्यावरून लष्कर पोलीस ठाण्यात तिघा चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिरोज रविवारी तारीख 15 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास लष्कर परिसरातील बस स्थानकाजवळ उतरला. तेथून तो रस्त्याने पायी निघाला होता. त्यावेळी दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी फिरोजला अडवून शिवीगाळ केली. त्याला मारहाण करून जबरदस्तीने पॅन्टच्या खिशातून मोबाईल हिसकावून घेतला. त्यानंतर चोरटे दुचाकीवर पसार होण्याच्या प्रयत्नात होते, परंतु तरुणाने आरडाओरडा केला. त्यामुळे स्थानिक लोक जमा झाले. त्यावेळी मार खाण्याच्या भीतीने चोरट्यांनी दुचाकी तेथेच सोडून पळ काढला. पोलीस दुचाकीवरील क्रमांकांच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतेय. शहरात पादचाऱ्यांना धमकावून मोबाईल आणि रोकड लुटण्याचे प्रकार सुरूच आहे. अशा घटना रोखण्यासाठी बीट मार्शल पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी केली जाते. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.